नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात हा प्रत्येक घरामध्ये बनला जातो. तर आज आपण नारळी भात बनवणार आहोत. तर चला बनवूया. त्यासाठी मी बासमती तांदूळ एक वाटी घेतलेत आणि तो शिजवून घेतलेला आहे. तर शिजवून थंड करून दिलेला बासमती तांदळाचा भात मी बनवलेला आहे. किसून घेतलेलं 2 नारळाचा खोबऱ्याचं किस आहे, गूळ आहे एक वाटी घेतलं आहे आणि तूप घेतलं आहे, दालचिनी घेतली, लवंग आणि वेलची आणि त्यामध्ये मी नारळाच्या दुधामध्ये केशर टाकून ठेवलेलं आहे. तर आता चला बनवूया. तर कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं. तर तुम्ही बासमती तांदळाऐवजी घरचासुद्धा तांदूळ वापरू शकता. तर मी बासमती तांदूळ सडसडीत असे मस्त शिजवून अर्धा तास मी ठेवून दिलेले होते. तर छान असे मोकळा असा भात झालेला आहे त्याचा. तर आता त्यामध्ये दालचिनी टाकायची, लवंग आणि वेलची हे आपण घालून घेऊ पहिल्यांदी. तर आता हे परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये काजूचे आणि बदामाचे काप घालायचे. आता हे पण परतून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपल्याला किसून घेतलेला खोबरा घालायचा. तर तुम्ही हे खवून पण घेऊ शकता. मी किसणीवरून किसून घेतलं आहे, वरचं काळं काढून ते किसून घेतलेलं आहे. तर छान असं पांढरं शुभ्र असं दिसतं, म्हणून मी ते काळी पाट काढून टाकली आणि किसून घेतलं. तर आता हे सुद्धा तुपावर छान असं परतून घ्यायचं. आता हे परतून झालं की त्यामध्ये गूळ घालायचा. तर एक वाटी मी तांदूळ घेतलेले होते, बासमती तांदूळ, त्यामध्ये एक वाटी त्याच मापाने एक वाटी गूळ घेतलेलं होतं. तर आणि खोबरासुद्धा किसून घेतलेला त्याच वाटीने असं सेम प्रमाणात घेतलेलं होतं. तर आता हे गूळ पूर्ण असं ह्याला मिक्स करून द्यायचं खोबऱ्याला. तर असे गठ्ठे गठ्ठे असतात, त्यामुळे वितळायला उशीर होत लागतो. तर आता हे छान असं परतून घेतलं की मिक्स होऊन जातं.
तर काही मोठे मोठे गुळाचे असे गठ्ठे राहिलेले आहेत, ते सुद्धा आता वितळायला लागले. छान असं मिक्स झालेलं आहे. तर असं चमच्याने असे दाबून ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे बघा, हे सगळं असं छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा तांदूळ शिजवलेला आहे, छान असा मोकळा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, लगच्या लगेच गरम असल्यावर तो आपण जेव्हा चमच्याने फिरवतो त्यावेळेस त्याचे तुकडे होतात. म्हणून हे शिजवून ठेवलेला तांदूळ असला की मस्त असं छान आपल्याला परतायला होतं. तर हे बघा, हे असं छान परतून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण असं परतून घ्यायचं. आता पूर्ण गूळ मिक्स झालेला आहे त्याच्यामध्ये. आता आपला हा नारळी भात तयार आहे. त्यामध्ये आपल्याला जे दूध काढून ठेवलेलं होतं नारळाच्या, त्यामध्ये केशर घालून ते घालायचं आणि वेलची पूड घालायची. तर मी त्याआधी वेलची पूड घालून घेते. त्यानंतर त्यावर आपल्याला हे नारळाचं दूध घालायचं आहे. तर हे चमच्याने असे सगळी बाजूने असं फिरवून घालायचं. आता हे मी पूर्ण असं मिक्स करून घेते, म्हणजे वेलची पावडर आणि हे दूध घातलंय ते पूर्ण साईडनी पसरलं जाईल. तर अशा पद्धतीने छान असा सडसडीत आपला नारळी भात तयार झालेला आहे. तर आता ह्याला आपण 1-2 मिनिटे वाफ देऊ. तर एकदम मंद गॅसवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर आता 2 मिनिटानंतर मी हे झाकण काढते. तर छान असा आपला हा नारळी भात तयार आहे. तो बाउलमध्ये काढून घेते. तर आपण पानावर घालणार आहोत, केळीच्या पानावर. तर छान अशी ही आपली नारळी भाताची रेसिपी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल आणि अजून तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.